The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. श्री सच्चिदानंद सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान औसा यांच्या परंपरेत चालत आलेल्या श्री सच्चिदानंद सद्गुरू मल्लनाथ महाराज पालखीचे काल औसा येथील सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराज औसेकर समाधी स्थळ श्री क्षेत्र गोपाळपूर येथून श्री क्षेत्र पंढरपूरकडे पायी दिंडीचे प्रस्थान झाले. ही वारी म्हणजे औसेकर महाराजांची माघवारी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश येथून आपापले साहित्य, गाड्या, बैलगाड्या घेऊन हजारो वारकरी या वारीमध्ये सहभागी झाले असून संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालेले आहे. औसा शहर आणि परिसर तर अगदी पंढरपुरासार सारखाच भासतो आहे. श्रीनाथ संस्थानचे पाचवे पीठाधिपती सद्गुरू श्री gurubabamaharajausrkar व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरचे सहअध्यक्ष तथा नाथ संस्थान औसाचे अध्यक्ष सद्गुरू श्री gahininathmaharajausekar यांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. टाळ मृदंगा मृदंगाच्या तालात ज्ञानोबा तुकाराम व मल्लनाथ गुरु माझी आई मजला ठाव द्यावा पायी या नामघोषात श्री क्षेत्र गोपाळपूर येथून पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी औसेकर महाराजासह पालखी मानाचे अश्व व हजारो वारकऱ्यासह दिंडीचे प्रस्थान झाले. औसा येथील नागरिकांनी दिंडीतील वारकऱ्यांना जागोजागी पाणी, चहा व फराळांची सोय केली होती, तर अनेकांनी महाराजांचा सत्कार करून दिंडीचे स्वागत केले. औसा नगर परिषदेच्या वतीने मुख्य अधिकारी अजिंक्य रणदिवे व कर्मचाऱ्यांनी औसेकर महाराजांचा सत्कार करून पालखीचे दर्शन घेतले. विठ्ठल नामाच्या जयघोषात ही दिंडी मजल दरमजल करत दिंडीच्या पहिल्या मुक्कामासाठी उत्साहात रवाना झाली. या पायीवारीचा प्रवास व परंपरेविषयी सद्गुरू gurubabamaharajausrkar व सद्गुरू gahininathmaharajausekar यांनी The Ringan लाईव्हशी बोलताना माहिती दिली. ते म्हणाले,
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरिः. सद्गुरुवे नमः. परंपरेला अनेक प्रणिपात करून वंदन करून आज औशावरून पंढरपूरसाठी माघवारीचं प्रस्थान समर्थ सद्गुरू मल्लनाथ महाराजांची पालखीच्या सोबत आम्ही करत आहोत. ही जवळजवळ माझ्या आयुष्यातली चाळीसावी वारी आहे आणि परंपरेच्या बाबतीमध्ये पाहत असताना तीन पिढ्यांपासून दासवीरनाथ महाराजांनी ही वारी सुरू केलेली आहे. आषाढी कार्तिकी वारीला आम्ही जातो जातो पण मराठवाड्यातनं जाणारी, मराठवाड्यातनं अत्यंत प्राचीन अशी वारी ही कोणाची असेल तर औसेकर महाराजांच्या या फडावरची वारी आहे. आणि या वारीमध्ये आंध्र, कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र, मराठवाडा इथून अनेक असे सद्भक्त सहभागी होतात आणि जवळजवळ पंधरा ते वीस हजार लोक पालखीच्या सोबत असतात. प्रत्येक गावामध्ये पालखीचं स्वागत अत्यंत उत्साहाने आणि नामघोषामध्ये सर्व गावकरी मंडळी करतात. गावामध्ये गेल्यानंतर अन्नदान, रात्रीचं कीर्तन, हरिजागर, काकडा आणि तिथून बरोबर पहाटे पाच वाजता पालखी पुढच्या मुक्कामासाठी मार्गस्थ होते आणि ही पालखी पुढे माघ शुद्ध दशमीला वाळवंटामध्ये जाते. दशमी, एकादशी, द्वादशी तीन दिवस फडावरती कीर्तनं होतात आणि त्रयोदशीच्या दिवशी, माघ शुद्ध त्रयोदशीच्या दिवशी परंपरेने चालत आलेलं चक्रीभजन पांडुरंगाच्या रावळामध्ये, मंदिरामध्ये ती सेवा होती आणि औसेकरांचीच वारी अशी सर्व वारकऱ्यांमध्ये सांगितली जाते आणि मुख्य वारी माघवारी जर कोणाची आहे ही औसेकरांचीच आहे असं संबोधलं जातं.
श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान औसाच्या वतीने चार ज्या मोठ्या एकादशी आहेत, आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्री, त्यातील माघी वारीस, माघी वारी म्हणजे माघ शुद्ध दशमी पाहोनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. तुकोबारायांना या वारीला दशमीच्या दिवशी अनुग्रह झाला, त्यामुळे या वारीला एक वारकरी संप्रदायामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अशी वारी श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरू महाराजांच्या संस्थांच्या वतीनं माघ शुद्ध द्वितीयेला श्री क्षेत्र औसा येथील गोपाळपूर येथून राजवैभवात किमान दहा ते पंधरा हजार लोकांच्या साक्षीत्वाने ही पायी दिंडी पंढरपूरला रवाना होते. आज संध्याकाळचा मुक्काम हा बोरफळला असतो, उद्या सकाळचा मुक्काम बेलकुंडला असतो, संध्याकाळचा मुक्काम उजनीला असतो, उजनीनंतर उमरे गव्हाणला मुक्काम असतो. तुळजापूर मार्गे पालखी केशेगावला जाते, केशेगावहून पालखी तुळजापूरला जाते, तुळजापूरहून अळजापूर मुक्कामाला जाते, अळजापूरहून कळमण, कळमणहून मसले चौधरी, मसले चौधरीहून डिकसळ, डिकसळहून डिकसळला खूप मोठा पालखीचा रिंगण होतो. रिंगण सोहळा हा डिकसळला संपन्न होतो. डिकसळवरून पालखी नरखेडच्या मुक्कामाला जाते. नरखेडवरून मुक् मलिकपेठ आणि मलिकपेठवरून तात्याबुवाचं सारोळं, तात्याबुवाचं सारोळवरून पेनूर, पेनूरवरून पालखी नवमीच्या रात्री पंढरपूरच्या ऐलतिरी राहते. दशमीला पालखी वाळवंटामध्ये जाते. दशमी, एकादशी, द्वादशी असे तीन दिवस वाळवंटामध्ये कीर्तन असतात. दशमीला गहिनीनाथ महाराजांचं कीर्तन असतं, एकादशीला सद्गुरू चंद्रशेखर महाराज देगलूरकरांचं कीर्तन असतं, द्वादशीला संस्थांचे पाचवे पीठाधिपती गुरुबाबा महाराज यांचं कीर्तन असतं आणि त्रयोदशीच्या दिवशी पांडुरंगाच्या रावळामध्ये दुपारी तीन ते पाच राजवैभवामध्ये अनेक भक्तांच्या समावेत हे चक्री चक्री भजन तिथे या घराण्याचं वैशिष्ट्य असलेलं संपन्न होतं. व त्यानंतर पालखी दुसऱ्या दिवशी पेनूर मार्गे औशाला एकोणतीस तारखेला पालखी येते व एक तारखेला गोपालकाला होत या कार्यक्रमाची सांगता होते. या दिंडीमध्ये किमान दोनशे चाळीसच्या आसपास दिंड्या सहभागी होतात. शंभर दिंड्या आपापल्या गावापासून चालत येतात आणि प्रत्येक गावामध्ये गावकरी पालखीची दिंडीची अतिशय उत्तम अशी व्यवस्था करतात. नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावा, तुका म्हणे आम्ही न जाऊ वैकुंठा जिही देखली पंढरी रे, नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावा.